मिरजेश्री नवनीत नटन खिल्हार गो संवर्धन केंद्र येथे मिरज येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा पुंगनूर खिल्लार मैसूर खिल्लार या जातींच्या बैलांचे गायींचे पूजन करून प्रसाद वाटप करण्यात आलं आज महाराष्ट्रीयन बेंदूर सण मिरज येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला श्री नवनीत नटन खिलार गो संवर्धन केंद्र मिरज येथे पोंगनूर खिल्लार मैसूर खिल्लार या जातीच्या बैल तसेच वासरांना सजवून त्याचे पूजन करण्यात आले शैलेश दत्ता देशपांडे यांनी नवनीत नटन खिलार गो संवर्धन केंद्र मिरज या ठिकाणी पुंगनूर खिल्लार मैसूर खिल्लार या जातीच्या गायी बैलांचे जतन केले असून त्यांची पैदास केली जाते आज ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी संजय बापू मेंढे करण जामदार विष्णू पाटील सचिन जाधव यांच्यासह मान्यवरांनी या ठिकाणी भेट देऊन गोधनाचे पूजन केले शेतकऱ्यांच्यासाठी आजचा दिवस उत्सवाचा आणि उत्साहाचा असतो बैलांची आकर्षक सजावट करून त्यांची मिरवणूक काढली जाते त्यांची मनोभावी पूजन करून बैल आणि शेतकऱ्यांचे अतूट नाट्य जपले जाते या बेंदूर सणाच्या सर्व शेतकरी बांधवांना शैलेदाता देशपांडे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत परंपरा अनुसरून दरवर्षी येणारा महाराष्ट्रीयन बेंदूर अर्थात बैलपोळा सण आमच्या श्री नवनीत नटन किलार गोसंवर्धन केंद्र या गोशाळेतर्फे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात येतो तसेच यावर्षी या पद्धतीने अतिशय उत्साहानं आपण हा सण साजरा करतो आहे आमच्या गोशाळेमध्ये खिलार जातीचे पुंगनोर जातीचे म्हैसूर खिलारमध्ये अति जातिवंत गायी आणि वासरे आणि बैल आहेत तसेच तीन फेऱ्याच्या मैदानासाठी पडणारे खास शर्यतीचे देखील या ठिकाणी आमच्याकडे आहेत आणि त्यांची उत्तम निगा देखभाल केली जाते आणि खास त्यांच्या ऋणाची जाण स्मरण वर्षातला त्यांचा हक्काचा दिवस म्हणून आज या ठिकाणी आपण हा बैलपोळा साजरा करतो बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज